येत्या सोळा तारखेला भाजपच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये Solapur आणि माढा लोकसभेचे दोन्ही उमेदवार अर्ज भरणार आहेत. यासाठी राज्याचे नेते देखील येणार आहेत. मोदीजींच्या कामकाजाच्या बळावर Solapur लोकसभेत तीन लाखाच्या मताधिक्यानं माझा विजय होईल, अशी प्रतिक्रिया भाजपचे लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांनी दिली. काल सोलापुरातील शांतीसागर मंगल कार्यालयात युवा ओबीसी मोर्चाची बैठक पार पडली. यावेळी राम सातपुते बोलत होते.
भारतीय जनता पार्टी युवा ओबीसी मोर्चाची बैठक झाली. वेगवेगळ्या आघाड्या असतात, सगळ्याच पक्षामध्ये असतात, तशी आमची वेगवेगळ्या आघाड्या आहेत आणि त्यामुळे सगळे कार्यकर्ते, सगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने लोकसभेसाठी कामाला लागलेत आणि मला विश्वास आहे की सगळे अठरा पगड पगड जाती धर्माची मंडळी सगळे पूर्ण ताकदीने मोदीजींच्या मागे उभा आहेत. त्यामुळं जशा बाकी पक्षाच्या आघाड्या असतात, वेगवेगळ्या आघाड्या असतात, राष्ट्रवादीची असते, काँग्रेसची असते, सगळ्या पक्षाच्या आघाड्या असतात, तशा आमच्या वेगवेगळ्या आघाड्या आहेत. त्याच्यामुळे पूर्ण जनता आमच्यासोबत आहे, समाज, सगळे समाज आमच्यासोबत आहे आणि मला विश्वास आहे मोदीजींनी जे काम केलं आहे मागच्या दहा वर्षामध्ये त्या कामाच्या जोरावर Solapur मधून त्या ठिकाणी तीन लाखपेक्षा जास्त मताने आमचा विजय होईल. येत्या सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही Solapur लोकसभा आणि माढा लोकसभा सोबत अर्ज भरू असे आता एकंदरीत आखणी आहे. तर राज्याचे नेते यावेत आणि कार्यकर्त्याला सगळ्यांना आनंद होतो की आपले नेते फॉर्म भरायला सगळे आले तर कार्यकर्त्यामध्ये उत्साह असतो आणि तो आपल्याला दिसतोय. मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ता कार्यकर्ते उत्साहाने Solapur लोकसभेमध्ये भाजपाचा झेंडा फडकवायला तयार आहे.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.